वा, ते बघून आपल्याला स्नेहसंमेलनाची आठवण नाही आली?
अरे खरंच यार, आपली ती शाळा, आपले कार्यक्रम आणि त्या धमाल स्पर्धा, एक वेगळीच दुनियादारी होती. काय मंडळी?
येस. आणि अशाच कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग हमखास असायचं ते अंग थिरकवायला लावणारं आणि ठेका धरायला लावणारं एखादं नृत्य.
म्हणजे आता डिस्को आणि हिपहॉप काय इथे?
ना मंडळी, चालू झाल्याचं परत ना डिस्को ना पॉप ना पुरण ना पोली.
अरे तसं नाही ग, पण अंग तिरकवायला लावणार काय असतं?
अरे
एक तर टेक्नो नाहीतर डिस्को, अजून काय?
त्यापेक्षा भारी आणि अस्सल मराठमोळा प्रकार ऐकल्यावर तू बाकी सगळं काही विसरून जाशील.
काय तो
काय मंडळी, तुम्हाला कळलंच असेल ना कशाबद्दल? येस, लावणी. अर्थातच आपली लावणी.
बघा बघा, एक फक्त ढोलकीचा आवाज ऐकल्या ऐकल्या अंगात एक एनर्जी आली आहे की नाही?
<laughs> येस, लावणी म्हणजे केवळ नृत्य नाही, ती एक भावना आहे, एक ठसक्यांची परंपरा आहे.
मग काय मंडळी, तयार आहात ना सगळे आपले फेटे उडवायला?
येस, आणि ती नजाकत, तो ठसका, सगळ्यांना भुरळ घालणारी ती एकमेव लावणी. आणि ती लावणी आज केवळ कार्यक्रमांपुरता मर्यादित राहिलेली नाहीये, तर ती आपल्या सगळ्यांच्या लोककलेचा एक अविभाज्य भाग बनली आहे.
मग आपल्या आंतरराष्ट्रीय मंचावर सुद्धा होऊन जाऊ दे की जोरदार धमाका.
येस, तेव्हा मी आता मंचावर आमंत्रित करते सानिका घारपुरे, श्रिया देशपांडे आणि आदिती पारखी यांना.
नृत्य दिग्दर्शन सेवा मोरे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
या रोजी बसा भाऊजी, या रोजी बसा भाऊजी, या रोजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, ओ बसा रावजी. ओळख धरून मनी, ओळख मी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरजी, ओ बसा रावजी. पडदा लागता, पडदा लागता, पडदा लागता लागता भेटला, पडदा लागता, पडदा लागता लागता.
रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मोहरगी. ओ बसा रावजी, ओ बसा भाऊजी, ओ बसा रावजी.
आली आली तुझी मम्मी चालली गी बेगी, गोष्ट नाही सांग तुझी, गोष्ट नाही सांग तुझी, कोणी गालावर मारली मुक्की, मला लागली कुणाची, मला लागली कुणाची मुक्की. मला लागली कुणाची मुक्की.
जीव झाला येडा कसा त्याचा नाही भरवसा, त्याला होईना. घातली मी घरची तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगीराया चिंबोरी मी झाले. राय सोडा आता तरी पळेल नाही तरी पळ धक धक करी मला जाऊ द्या न घरी, मला जाऊ द्या न घरी, मला जाऊ द्या न घरी, मला जाऊ द्या न घरी.